हा काय फरसाणा आणि हे केळी चिप्स. बर, आजचा दिवस कसा गेला?
कामात गेला.
बर, काय काय काम केलं?
ते रोज करतोय ते पॅन्टू सगळे घाण करतोय.
अरे देवा, काय आहे?
ते असं गाळे हे जे समोरचे चिखले.
काढा पटकन. आता काय करा, तसंच जा, मला काय साहित्य आणायचं आहे. तुम्ही फोन न उचलल्यामुळे तुम्हाला डबल फेर आहे, ते आणून द्या, मी तुम्हाला हे देते फ्रेश वगैरे करून. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि तुमच्या दादाला मी येताना कॉल केलेला होता, पण त्यांनी रिसीव्ह केला नसल्यामुळे पुन्हा डबल पाठवावं लागलं. आणि सगळं साहित्य उद्यासाठी काय काय लागणार आहे ते दादा तुमचे सगळं साहित्य आजच घेऊन आलेले आहेत. म्हणजे जेणेकरून कसं की आजचं साहित्य जर आज आणलं तर उद्याला कुठलीही घाई गडबड नको, काही नको, आणि मिळतं न मिळतं त्या हिशोबानं. आता बघा, गजरेच त्यांनी खूप रिक्वेस्ट करून आणलेले होते, कारण जिथं आम्ही घेतो ना तिथे सगळे संपलेले होते, कारण उद्या सण म्हटलं की आज सगळेजण घेऊन जातात, तसाच प्रकार झालेला होता. <laughs> ते नवसानं मिळालेले होते, बाकीचं मिळतं सगळं. शक्यतो गजरे याचा प्रॉब्लेम येतोच येतो. सणासुदीच्या दिवसामध्ये त्याचं महत्त्व वाढलं जातं आणि त्यामुळे मग ते शॉर्टेज पडतं. असो, काल दिलेल्या प्रेमासाठी तुमचे खूप खूप मनापासून मी आभारी आहे, अगदी हृदयातून. भरपूर साऱ्या कमेंटही करण्यात आलेल्या होत्या, भरपूर साऱ्या ताईंनी खूप सारं प्रेम दिलं, रेग्युलर जसं देतात तसंच. आणि तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा वटपौर्णिमेच्या भरपूर शुभेच्छा. आणि हा दिवस आहे दुसरा. तर मला ना या कड्याबद्दल विचारण्यात येतं की ताई हे कडं कसं काय, तर बघा आधीचे माझे जुने कडे जे होते ते मी घातलेले होते, हे नवीन मी ठेवलेले होते तसेच. तर आजचा आहे आपला उपवास, त्यामुळे काहीतरी फळं वगैरे घ्यायची, एखादं फळ मग कुठलेही असू दे ते, पण तुम्ही वडाची पूजा करत नाही तोपर्यंत आपल्याला जेवायला काहीही नसतं. आणि ज्यांचा पौर्णिमेचे उपवास असतात ना ते मात्र पकडतातच पकडतात. काही गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्या होत्या, जसं की बघा सध्या जर बघायला गेलं ना तर खूप सारे लोक ना नुसता प्रवास करताना दिसतात. बऱ्याच जणांचं नुसतं ट्रॅव्हल ट्रॅव्हल सुरू असतं. तुम्हाला माहिती आहे, ह्या प्रवास करण्याच्या नादामध्ये बऱ्याच वेळेला आपण आपल्या डाएटकडे खूप दुर्लक्ष करतो. एकतर वेळेवर न जेवणं, वेळेवर न काय घेणं, आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं ना प्रवासामध्ये की आपण उलटंसुलटं बऱ्याचशा गोष्टी खाऊन सोडतो. मग पाणी किती पाहिजे, आपल्या शरीराला काय पाहिजे, कशाची गरज आहे काय, आपण या कुठल्याही गोष्टी बघत नाही. हे झालं ट्रॅव्हलिंगचं. पण कधी कधी आपण घरामध्ये सुद्धा खूप साऱ्या चुका करतो. जसं आता की काम भरपूर आहे, सगळं भरपूर आहे, मग त्याच्यामध्ये आपलं खानपान जे आहे ते व्यवस्थित नसतं, पाण्याचं तर प्रमाण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. मग याचं काय होतं ना की छोट्या छोट्या ज्या आपल्या सवयी असतात किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या आपण चुकतो आयुष्य आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, त्याचा परिणाम पुढं जाऊन बऱ्यापैकी मोठा होत असतो. पण एवढं मात्र आहे की छोट्या छोट्या गोष्टींचे परिणाम आपल्याला पुढं जाऊन बऱ्याच वेळेला भोगावे लागतात. बऱ्याचशा गोष्टीची जी नॉलेज आहे ते मला कसं मिळालं, तर गेली 1.5-2 वर्ष झालं तुम्हाला माहितीच आहे की मी CureSkin ॲपशी जोडली गेलेली आहे. आणि म्हणतं जे काय आहे ते चेकअप होत राहतं.
डॉक्टरांची टीम वगैरे जे असते ते माझ्या डॉक्टर जे आहेत त्या नलिनी आहेत, खूप छान मार्गदर्शन करतात. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मला सांगितलेल्या. मला आधी काही माहीत नव्हतं, मी खरं सांगते, मला आधी काही माहीत नव्हतं कुठली गोष्ट कशी असावी, काय, कुठलं मॉइश्चराईज काय. मला भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथून माहिती झाल्या. कारण महिन्याचं जे चेकअप असतं त्याच्यामध्ये खूप सारी त्यांनी माहिती दिली. बऱ्याच स्त्रिया ज्या असतात त्या प्रेग्नेंट असतात. बऱ्याच लेडींचं असं असतं की बाबा कुठं बाहेर जायचं, कधी जायचं, आपण आळसपणा करतो, आपल्याला काय प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला काय जाणून घ्यायचं असेल, आपल्या काय ट्रीटमेंट घ्यायची असेल, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात की आपल्याला जमत नाही आहे. काही जणांना वाटतं की नको वाटतं बाहेर. तर त्याच्यासाठी सांगेन की मी जे आहे, ज्याच्यासोबत मी जोडलेली आहे CureSkin app, तर मला जे खूप मार्गदर्शन तिथून मिळालेलं आहे, तसंच जर तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी CureSkin ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊ शकता. CureSkin app जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुमचा समोरचा आणि साईडचा असे दोन फोटो द्यायचे आहेत. तिथं ना सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, त्या डॉक्टरांशी तुम्ही चर्चा करू शकता, खूप सारे चॅटिंग करू शकता, तुमचे खूप सारे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि एवढं सगळं झाल्यानंतर मग ते तुम्हाला 1499चा जो काही किट आहे तो रिकमेंडेड करतात. तेव्हाच तुम्हाला फक्त 1499 रुपये द्यायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये असं कुठेही नाही आहे की बाबा ॲप डाउनलोड केलं द्या पैसे, चॅटिंग केलं फोटो काढले द्या पैसे, असं काहीही नाही आहे. बाकी सगळ्या गोष्टी फ्री आहेत, फक्त 1499चे आपल्याला पैसे द्यायचे आहेत. आता मी जे प्रोडक्ट वापरते ते तुम्हाला असतील असं नाही आहे. बऱ्याच जणांना स्किननुसार म्हणजे आपल्याला काय सूट होतं ते बघून मग ते तुम्हाला रिकमेंडेड केलं जातं. आणि कुठल्याही प्रोडक्टचा रिझल्ट यायला कमीत कमी महिना तरी जातो. सोबतच आउटर इनर दोन्ही प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. म्हणजे नुसतं वरून लावून पण उपयोग नाही, आपला डाएट, आपलं खाणं पाणं हे पण बघावं लागतं. आणि तिथं तुम्हाला ना कस्टमाइज केलेला डाएट प्लॅनसुद्धा दिलं जातं, ज्यामध्ये तुम्ही काय खाणं गरजेचं आहे वगैरे. ह्या खूप साऱ्या गोष्टी CureSkinमध्ये आहेत. असं नाही की पहिल्यांदा तुम्ही जोडला म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी हे होतील असं नाही. तुम्ही जसं जोडलेलं आहात तसं एक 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 तुम्हाला माहिती होत जाते. जसं मी आता 2 वर्षामध्ये बऱ्यापैकी शिकले. माझा आधीचं जर तुम्ही बघितले तर मला तेवढं नॉलेज नव्हतं, पण पुन्हा बऱ्याचशा गोष्टी मला महिन्याला जे काय माझं चेकअप होत होतं ना, आणि ते पण महिन्याचं चेकअप फ्रीमध्ये आहे. कॉल येतो तुम्हाला समोरून. त्यांना घरातच खूप साऱ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत आणि घरच्या घरी जर प्रोडक्ट मिळवायचा असेल आणि ट्रीटमेंट घ्यायची असेल, CureSkin app नक्की तुम्ही डाउनलोड करू शकता. बाकी पुढची प्रोसेस जी जी आहे ती करू शकता. असो, डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. आणि सोबतच पहिल्या माझ्या 100 ताई ज्या कोणी आहेत त्यांच्यासाठी ना जवळजवळ 100 रुपयाचा ऑफ मिळत आहे.
आणि ताईनो, माझा बिफोर आणि आफ्टर फोटो बघू शकता, त्यामध्ये किती फरक दिसत आहे. तर ताईनो, हा माझा Coupon code वापरायचा आहे. Coupon code आहे PRANJAL Pranjal 100. हा जर Coupon code जर तुम्ही वापरला तर 100 रुपयाचा तुम्हाला ऑफ मिळून जाईल.
आज ना सकाळ सकाळी बघा 9ला मी तयार झालेले आहे, म्हणजे साडी वगैरे नेसून, मुलांचा डबा गेला, नाश्ता वगैरे सगळं डबा झाला, तुमच्या दादाचा डबा वगैरे भरून ठेवलेला आहे मी. आता बाकीची कामं काही दिवसभर चालणार, पण आलं की नाही एका दिवशी सगळं येतं बघा, त्यामुळे थोडासा आपला गोंधळ उडतो. पण हे सगळं का केलं, कारण पुन्हा आणि कमेंट येतील की एवढ्या सकाळी ताई धावपळ करत का गेली, कशासाठी, नंतर जायचं होतं, शिवानी वगैरे आहे तर सांगते मी, तिला अडचण आहे त्यामुळे ती येऊ शकत नाही आहे. आमच्या इथं जवळपास म्हणजे मी जिथं राहते ना तिथं जवळपास तर कुठं वड नाही आहे, भरपूर सारी झाडझुडपं आहेत पण वड नाही आहे. आणि मग पुन्हा भरपूर साऱ्या शेजारच्या मामी काकी वगैरे त्या सगळ्या जातातच, जाणारच, पण त्यांच्या हिशोबात माझा मेळ लागत नाही ताईनो, कारण ते त्यांच्या हिशोबानं कधी होईल तेव्हा जातील आणि त्या हिशोबानं म्हटलं तर माझा मेळ लागत नाही. कारण मी पूर्ण दिवस जसं म्हटलं की मी माझ्या कामात असते, मग ते माझं कुठलंही घरातले काम असो, माझ्या यूट्यूबचं काम असो, काही असू दे, मग त्यांच्या हिशोबानं माझा मेळ लागत नव्हता. आणि मग माझ्या हिशोबानं बाकी सर्वांचा मेळ लागत नाही, त्यापेक्षा म्हटलं दादा आहे तोपर्यंत जाऊन यायचं.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात आणि शुभ सकाळ. टायमिंग दाखवते, मी आत्ता बाहेर पडत आहे ते टायमिंग दाखवते, बघू शकता 9 वाजत आलेले आहेत. तुमचे दादा कामावर जायच्या आधी मी त्यांना घेऊन जाणार आहे, वडाची पूजा करायला. पहिल्यांदा माझ्या मते 14 वर्षातून मी पहिल्यांदा नवरा घेऊन चाललेले आहे. तर असं दादा आलेले आहेत दूध वगैरे घेऊन, कारण कसं की ते आता जाणार होते पण एक्स्ट्रा रातचं दूध होतं वापरलं, पण पुन्हा आणि दिवसभर कमी जर पडलं तर चला तुम्हाला उशीर होईल, निघूया आपण. कुलूप कुठे आहे?
तर ना साहित्य काय काय घेतलेलं आहे बघा, आंबे घेतलेले आहेत, एक डबा छोटासा होता त्याच्यामध्ये ना तांदूळ घेतलेले आहेत, एका छोट्याशा ग्लासमध्ये दूध आणि साखर घेतलेलं आहे, मग काय डोळ्याची रीळ, ते आपण पौतं म्हणतो ते, आणि हळदी कुंकू जे आहे सेपरेट घेतलेलं आहे. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं होतं की बाहेरचा हळदी कुंकू घरात वापरू नको, घरातलं बाहेर वापरू नको वगैरे, तर हे कुठेतरी असं बाहेर जातानाच मी घ्यायला ठेवलेलं आहे, जेणेकरून ते बघा पॅक आहे त्यामुळं सांडण्याचं पडण्याचं टेन्शन नाही. पानाचा विडा घेतलेला आहे, बाकी मग जे साहित्य मिळतं ते आणलेलं होतं. आता ही नवीन घरातील पहिली वटपोर्णिमा, त्यामुळे मला इथला कुठलाही अंदाज नाही आहे, कुठल्याही एरियात घेऊन आलेत काय आलेत. शिवानीनं आपला पत्ता सांगितला त्या हिशोबाने, ही शिवानी इथं राहिलेली आहे त्यामुळे तिला सगळं माहीत, मला आता इथून पुढे माहीत होणार सगळं.
अगरबत्ती पण असं करायचं. 11-12 निघायचं काय रे?
तर ताईनो, मी 9ला आलेले होते. बघा, 9, 9:15ला मी आल्यानंतर इथं केवढी पानं दिसत आहेत. म्हणजे कितीतरी ताई पूजा करून गेलेल्या आहेत. म्हणजे माझ्या आधी पण जे जॉबला वगैरे जातात किंवा ज्यांना गडबड आहे ते गेलेले आहेत.
आम्ही त्या बायाला थांबवलं कामावर जायला, थांबवलं वट्टी भरते. हे पप्प्याला जर सोडून येतं कामावर, वाय वेळ झाला लय. बाया बघाय गेली. बरं राहू दे, बरं राहू दे की जाते सांग. जा बाबा, सोडून
खालचं.
काय पाहिजे? काय सर हेच विसरलो बाया. बाकी नाही दिला. हे दुकान उघडले की काय?
मी दरवर्षी जाते ना, ते झाड बुंदाचं होतं, खूप मोठं होता, म्हणजे खूप फिरायला लागत होतं. हे झाड ना अगदी कधी 7 फेऱ्या पूर्ण झाल्या कळलं पण नाही आहे. माझे जुने व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे.
चालतो पाकिट असते ना,
हा त्यात होतं, मग हे आमचं त्यातच आलं.
मी हाय असं पाकिट घातलं त्यामुळे.
कोण कोण लावतात ते?
मी ना पहिल्यांदा म्हणेन मी एवढ्या लवकर मी वटपौर्णिमेला गेलेले आहे, अन्यथा मी दुपारच्या पुढं जाते आणि दिवस मावळायच्या आधी. गेल्या वर्षी तर तुम्ही बघितलेलं मी किती लेट गेलेले होते. माझ्या मते मी येईपर्यंत म्हणजे केली मी दिवसाबरोबर पूजा, पण मी येईपर्यंत खूप लेट झालेला होता. तर तशाच पद्धतीने मला काय वाटायचं की आता मी सकाळी आलेले आहे तर मिळतील का, आणि जरी बायका आल्या तरी पण एक होतं की बघा गडबड असते त्यांना, कारण त्यांचं पुढचं असतं की बाबा त्यांना आवरून जायचं आहे वगैरे, कामं धंदं, काही जॉब, काही मुलांचे स्कूल, ह्या हिशोबानं मिळतील थांबतील असं होतं. पण मी एक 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 येईल तसं त्यांनी माझी भरली, मी त्यांची भरली. दुपारच्या पुढं जे असतं ना ते मस्तपैकी निवांत असतं, मग आपण घोळका करून जातो, घोळका करून येतो. पण ह्या टायमिंगला नाही आहे. आता ह्या सगळ्या जेवढ्या काही दिसत आहेत ना, ताई, मावशी, मामी, सगळ्या जणी त्यांच्या त्यांच्या कोणाचा जॉब आहे, कोणाची घाई गडबड आहे, म्हणजे चालूच आहे प्रत्येकाचं.
आता उड्या मारायच्या नाही पहिला सांग. ओके ताईनो, आम्ही जाऊन आलो. काय गडबड, सगळ्या लेडीजची गडबड नुसती. आता माझी पण गडबड आहे, मी त्यांना म्हणत्या आणि माझं काय आहे. किती वाजलेले आहे? 9:30 वाजत आलेले आहेत. वेळेत झालं सकाळी. आता दिवसभर माझ्या बाकीच्या कामालाही, कारण काय होते की इथं ना थोडंसं अंतरावर, तिथं पण तेवढं जायला लागत होतं, इथं पण तेवढ्याच अंतरावर आहे. सगळं झालं तर तुमच्या दादाच्या पायाच पडलेलं नाही, ती पडायची पडणार होती सकाळी, पण यांची गडबड, मी माझं तवर काहीतरी आणणार म्हटलं. आता जाऊन वडाला फेऱ्या मारून येऊन मग पडूया पाया. अगं बाई ग, ये, ये, ये. बाई ग, म्हणजे शोन आरुषचा पहिला दिवस आहे शाळेचा. या आत्यांना सांग, सगळ्या शाळेला सांगलं सांग ना.
शाळेला चाललोय मी.
हा वाटत शोन. आणि आयशा कुठे आलं नाही मला भेटायला?
ए, इकडे या तू मला.
तर ह्या पोरांचा शाळेचा दिवस आहे, सांगाय आलेत आत्या आम्हाला नवीन कपडे आणले. हा ड्रेस आहे तुम्हाला?
होय.
ओके.
आणि त्या बारक्या मुलांना मामा इकडे मम्मीनं तुम्हाला बोलवले बॉक्स काढा.
हा.
Good morning, Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. सकाळ सकाळचा नमस्कार. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि माझ्यासारख्या हमउमरासनी खूप सारं प्रेम. तर तुमच्या ताईने आज लवकर उठवलं होतं मला, आवरायला लावलं. मुलासनी सुद्धा सकाळची शाळा आणि नेमकी आजच नेमकी.
आज लय गोंधळ. आणि आज ना पौर्णिमा पण आहे, माझी घरातली पण कामं, देवपूजा, माझा काय गोंधळ आहे.
हां,
आता मी पहिला देवपूजेला लागणार आहे.
तर सकाळची शाळा असल्यामुळं त्यांची पण गडबड, हिची पण गडबड आणि माझी पण गडबड, कारण मला पण कामावर जायचं आहे, तरी पण आज लेट झालेलं आहे. असू दे, आजचा एक दिवस बायकोसाठी लेट म्हणायचं.
आज पहिल्यांदा माझा नवरा माझ्या मागे घेऊन गेला. मी कुठं कशी जाणार होती एकटी एवढ्या लांब?
हां, नाही इथं जवळपास तिला काय माहीत नाही आहे.
हो, आणि मला माहित नाही आहे ह्या एरियातलं.
हां, माहीत नाही एरिया काय माहीत नाही. परत ते त्याच्यानंतर इथे जवळ नाही आपल्यापासून, थोडासा व्याप असल्यामुळं ना गडबड होती. तुमच्या ताईला नेऊन माझ्यासाठी आयुष्य मागून
<laughs>
काय जे काय केलं ते मी माझ्यासाठी केलं, हिच्यासाठी नाही.
बर.
माझं आयुष्य वाढणार होतं काय, आणि जन्मोजन्मी मला हीच मिळावी म्हणून मी सुद्धा गेलो संघ.
हा.
तर असो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
ओके. तर आता त्यांना गडबडाय जाते.
ते काय आणि तुम्ही बघ
मी पण ताईनो माझ्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच देणार आहे. काल मी माझ्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलेले होते. मी जसं तुम्हाला काल म्हणलं की व्हिडिओ एंड करताना मला काल बऱ्यापैकी काहीचही झालं नाही आहे. मग संध्याकाळी मी फोन करून सांगितलं तुमच्या दादाला की येताना साहित्य वगैरे घेऊन या. आणि आता जर बघायला गेलं ताईनो, जर बघायला गेलं घरात अशी कंडिशन आहे ना, तुम्ही म्हणसाल काय गं बाई, काय अवस्था आहे ताई तुझ्या घराची. कारण मी सकाळपासून एक सलग नॉनस्टॉप सुरू केलं. मुलांची पहिली जबाबदारी होती ती, नवऱ्याच्या डब्याची ती, आणि त्याच्यानंतर ही काय भरला मी डबा, उशीर भरला. दादा पळायला डबा भर, डबा भर, पहिला डबा भर. मी उशीर डबा भरून ठेवलेला आहे. एरियात वारं एवढा आहे ना ताईनो, दिवसभर आहे ना दारं आपटतात. कड्या जरी लावल्या तरी लूज असलेली दारं सुद्धा आपटतात. म्हणजे असा मोकळा एरिया आहे, हवा मात्र भरपूर आहे. असं म्हणजे हे होत नाही. फक्त ह्या हॉलमध्येच तुम्हाला हवेचा प्रॉब्लेम आहे.
इकडून तिकडून बंद आहे.
हा, कारण आम्ही दक्षिण दिशा बंद केलेली आहे त्यामुळं. तर शिवानी नसल्यामुळं मला आज ह्या टायमिंगला जाऊन यावं लागलं. शिवानी असती तर मग गेलो असतो.